स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
महिला भगिनी आहेत आणि तुम्ही आलेल्या सर्व माय माता माऊली आहेत. हा उपक्रम करण्यामागे अनेक कारणं आहेत. या महाविद्यालयामध्ये आपण जर पाहिलं तर विद्यार्थिनींची संख्या खूप आहे, म्हणजे मुलांच्या तुलनेमध्ये विद्यार्थिनींची संख्या ही जास्त आहे आणि दरवर्षी ती वाढते. आपली कन्या ह्या महाविद्यालयामध्ये शिकायला येते. आम्ही नेहमी म्हणत असतो वर्गामध्ये की आपल्या वडिलांनी तरी कॉलेजची पायरी चढलेली असेल कधीतरी, पण आई मात्र महाविद्यालयामध्ये सगळं म्हणजे कदाचित तिथपर्यंत आलेली नसेल किंवा आलेली असेल तर आपण आवर्जून आपल्या महाविद्यालयामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी चालू आहेत, काय काय सुविधा आहेत हे माहिती नसतं. आणि म्हणून आज एक दिवस का होईना तुमच्यासाठी हा उपक्रम आम्ही केलेला आहे. आलेल्या सर्व मायमाऊलींचे महाविद्यालयाच्या वतीने स्वागत आहे. मी महाविद्यालयाच्या प्राचार्यांना विनंती करते की त्यांनी मार्गदर्शन करावे.
महाविद्यालयाचा तेजस्विनी मंच आणि महिला विकास मंच याच्या समन्वयक डॉक्टर गुळवे मॅडम आहेत, कनिष्ठ विभागाच्या प्राध्यापक खेतमाळीस मॅडम आहेत, आमच्या काही सहकारी भगिनी या ठिकाणी आहेत आणि तुम्ही सर्व आलेल्या महाविद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या माता भगिनी, दादा पाटील महाविद्यालय आपणा सर्वांना सुपरिचित आहे. आपली मुलगी, आपला मुलगा ज्या महाविद्यालयात शिकतो त्या महाविद्यालयामध्ये त्याला कुठल्या कुठल्या प्रकारच्या सुविधा दिल्या जातात, कशा पद्धतीचं शिक्षण त्याला दिलं जातं, शिक्षक शिक्षिका या ठिकाणी त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कोणकोणते प्रयत्न करत असतात, अशा ज्या सर्व बाबी असतात त्या बऱ्याचदा आई या नात्यानं आपल्याला माहीत नसतात. कारण आपण मी आल्यापासून या ठिकाणी पाहतोय, मॅडम मला खूप घाई करतायत, बऱ्याच महिला भगिनींचं म्हणणं असं आहे की आम्हाला घरी काम आहे, आम्हाला जरा लवकर जायचंय, तुमचा हळदी कुंकवाचा जो काही कार्यक्रम आहे तो आटपून घ्या, असं त्या मला खूप तकतक करतायत आणि दोन तीन वेळा माझ्याकडे आले. यावरून लक्षात काय येतं की कुठलीही स्त्री जी असते खरं तर ती आपल्या मुलाला किंवा मुलीला घडवत असते.
देऊ का?
वडील या नात्यानं आता मी सुद्धा एक भूमिका निभावतो. माझा दिवसातला ऐंशी घरामध्ये जे मूल लहानसं मोठं होत असतं ते आईच्या पंखाखाली होत असतं, आईचे संस्कार घेऊन होत असतं.
बंद करू.
कारण आई या नात्यानं तिला घर कधी सोडता येत नाही. आपल्या परंपरेमध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये आईची फार मोठी महती घडवणारी एक आईच होती. माझ्यासारख्याला या ठिकाणी उभं करणारी एक आईच आहे. आणि तुम्ही सगळ्या आईची भूमिका पार पाडत असताना आज वेळात वेळ काढून महाविद्यालयात आले. महाविद्यालयात आम्ही या ठिकाणी माझी आई माझ्या निमित्त संक्रांतीचा मी म्हटलं तसं तर काही कुणाच्या आया किंवा आई स्वतःहून येणार नाही. म्हटलं संक्रांतीचं निमित्त केलं तर शंभर टक्के येईल, कारण इथल्या संस्कृतीची पूजक स्त्री आहे. आणि संक्रांत अगदी रथसप्तमी पर्यंतचा कालावधी, त्या काळात होणारे वेगवेगळ्या ठिकाणचे हळदी कुंकवाचे आणि इतर जे काही उपक्रम असतात त्यामध्ये महिलांचा प्राधान्यानं सहभाग असतो. म्हटलं या निमित्तानं तरी काही माता ज्या ठिकाणी शिकते आहे ती पाहते. निमित्त फक्त एवढंच आहे. या ठिकाणी हा गोड असा कार्यक्रम जो आहे तो होईलच. पण भगिनींनो, आपला मुलगा किंवा आपली मुलगी ज्यावेळी महाविद्यालयीन शिक्षण घ्यायला जात असते त्यावेळी अनेक प्रकारच्या अशा गोष्टी असतात की त्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. या महाविद्यालयाचं वसतिगृह जर तुम्ही पाहिलं असेल तर हे वसतिगृह अत्यंत सुरक्षित अशा पद्धतीचं, सुसज्ज अशा पद्धतीचं, तीनशेहून अधिक मुली जिथं राहू शकतात अशा कॅपॅसिटीचं असलेलं, तुम्ही सहज नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल. मला हे का सांगायचं की या कर्जत शहरामध्ये मुलींच्या वसतिगृहाची तशी फार मोठी वानवा आहे आणि दादा पाटील महाविद्यालयानं हे जाणीवपूर्वक डेव्हलप केलेलं आणि विकसित केलेलं असं वसतिगृह. आपला आपली मुलगी ज्यावेळी शिकायला जाते त्यावेळी आईला खूप काळजी असते, असेल तर तिला कुठे ठेवावं, खूप मोठी काळजी आईला असते. आणि ही तिची काळजी मिटावी म्हणून महाविद्यालयानं इथं पुढाकार घेऊन हे विकसित केलेलं, विस्तारित केलेलं वसतिगृह.
तुम्ही सहज तिथे डोकावून पाहिलं तर तुमच्या ते लक्षात येईल. आणि मग वसतिगृहातच त्या मुलीला ठेवलं तर ती कशा पद्धतीने सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीने शिक्षण घेऊ शकते हे त्यांच्या लक्षात यावं. त्याचबरोबर या महाविद्यालयामध्ये मुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं सीसीटीव्ही कॅमेऱ्यांपासून तर वरांडा सुपरविजन पर्यंत अनेक प्रमाणात या ठिकाणी शिकावे. त्याचबरोबरीनं बाहेर अनेक अशा पद्धतीचे मोह आहेत की मुलींना ते जाळ्यामध्ये ओढण्यासाठी सतत टपून बसलेले असतात. त्या मोहापासून आपली मुलगी वाचावी यासाठी हे महाविद्यालय सातत्यानं प्रयत्न करतंय, त्यांचं समुपदेशन करतंय, वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनर आणून त्यांना ट्रेनिंग देत आहे. आणि मी स्वतः सुद्धा सातत्यानं मुलींसमोर जाऊन त्यांना धाडसानं शिक्षण घेण्यासाठी प्रवृ-, प्रवृत्त करण्याचं काम करतोय. आमच्या सर्व शिक्षिका आणि शिक्षकही ते काम करतायत, हेही तुम्हाला लक्षात यावं. आणि कितीही नाही म्हटलं तर असं म्हटलं जातं की घार उडते आकाशी तिचे चित्त पिलापाशी. तुम्ही जरी घरात असलात तरी तुमचं चित्त आपल्या बाळाकडं असतं, आपल्या मुलाकडं किंवा मुलीकडं असतं आणि तुम्हाला या बाबतीत निश्चिंत करावं हाही या मागचा एक उद्देश आहे. माझी आई माझ्या महाविद्यालयात त्या व्हाव्यात आणि त्या सशक्त राहिल्यात तर उद्याच्या काळातल्या या सशक्त माता होऊ शकतील. म्हणून कार्य महाविद्यालय जे सातत्यानं प्रयत्न करतंय त्याचा परिपाक काय असेल तर मला सांगायला आवडेल की या महाविद्यालयामध्ये साठ टक्के मुली शिकतायत आणि चाळीसच टक्के मुलं शिकतायत. म्हणजे मुलींचा टक्का मुलांच्या तुलनेत वाढलेला आहे. महाविद्यालयामध्ये चार हजार मुलं शिकतायत, त्यामध्ये अडीच हजार पेक्षा जास्त मुली आहेत. ही आमच्या दृष्टीनं खूप मोठी वैभवाची, आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे आणि तुम्हाला सुद्धा तो अभिमान निश्चितच वाटेल. मी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप स्वागत करतो. आमचे सन्मित्र गणेशजी जेवरे यांनी पण दोन मिनिटं थोडंसं तुम्हाला सांगावं, कारण ते बाजारपेठेत राहतात, त्यांच्या समोरून अनेक मुलं आणि मुली सातत्यानं येत जात असतात. त्यांचं स्वतःचं पत्रकारितेचा पेशा आहे, पण त्याच बरोबरीनं त्यांचं स्वतःचं स्टोअर आहे आणि मग बस स्टँड पासून महाविद्यालयापर्यंत येणाऱ्या जाणाऱ्या मुलींवर त्यांची एक खास अशी नजर असते, लक्ष असतं. आणि आमच्या दृष्टीनं बाहेर राहणारी माणसं देखील फार महत्वाची असतात, कारण ते सुरक्षा कवच असतं. तर ते वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाविद्यालयात येत असतात. आज ते सहज आलेले होते, जरा म्हटलं माता भगिनी आमच्या आलेल्या आहेत, तुम्हीही चला, तुम्हालाही कळू द्या आम्ही इथं काय काय पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम घेतो. त्यांनी दोन मिनिटं थोडं तुम्हाला शुभेच्छा द्याव्यात आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या निमित्तानं आयोजित या कार्यक्रमासाठी खूप खूप.
तुमच्या सर्वांची या ठिकाणी प्रथम दिलगिरी व्यक्त करतो, कारण तुम्हाला सर्वांना घरी जायची घाई आहे आणि साहेबांनी विनंती केली म्हणून मी या ठिकाणी दोन शब्द बोलणार आहे. वास्तविक पाहता हा हा जो दिवस आहे हा अतिशय कौतुकाचा सोहळा आपल्या सर्वांच्या दृष्टीने आहे, परंतु आज मी जे पाहतो आहे हे सुद्धा माझ्या आईमुळे मी पाहतो आहे. आणि मी सर्व तुमच्या मातांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करेन की तुमच्यामुळे खऱ्या अर्थानं हे जग, हे सृष्टी खऱ्या अर्थानं जी निर्माण झाली ही सर्व तुमच्यामुळे झालेली आहे. आणि तुमच्या सर्व तुमच्या समोर मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. तुमच्या तुमच्या समोर तुम्ही सर्व माता भगिनी आहात, तुमच्या समोर बोलणे इतपत माझी कदाचित गुणवत्ता नाही, पात्रता नाही, परंतु दादा पाटील महाविद्यालय हे सातत्यानं खास करून मुलींसाठी अतिशय वेगवेगळे उपक्रम राबवत असतं आणि मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी या महाविद्यालयामध्ये अतिशय चांगली व्यवस्था केली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या आई वडिलांना काळजी असते ती मुलीच्या संरक्षणाची. तर मी आवर्जून या ठिकाणी प्राचार्यांचं कौतुक करेन की दादा पाटील महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणारी मुलगी ही सर्वात जास्त सुरक्षित आहे असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी जे डिसिप्लिन केलेलं आहे ते सर्व सहकारी आहे आणि मुलींशी अतिशय संवाद या ठिकाणचे असणारे सर्व शिक्षिका शिक्षक यांचा आहे. त्यामुळे एक शिस्तबद्ध महाविद्यालय म्हणून या महाविद्यालयाची सर्वत्र ओळख आहे. सर्वात महत्त्वाचं आहे की मी बाहेर असतो, सर्व पाहतो, मग सर्व मातांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलीशी जेव्हा संवाद साधता तेव्हा आई म्हणून न साधता एक मैत्रीण म्हणून संवाद साधा. तिला तिच्या मनावर हे बिंबवा की तुझ्या जीवनातील कुठलीही घटना असो, चांगली वाईट आनंदाची, ती दिवसभरामध्ये घडलेली प्रत्येक घटना तिने तुम्हाला सांगावी. मैत्रिणीबरोबर चहा पिला तरी तिने सांगावा, आज एखादं लेक्चर झालं नाही तरी सांगावं, तिला थोडंसं वाईट वाटलं तरी तिने सांगावं. म्हणजे आपली आपली मुलगी जसं मैत्रिणीला सर्व सांगते तसंच तिने आईला सर्व सांगावं आणि तिच्या पाठीशी प्रत्येक कृतीला तिने खंबीरपणे उभा राहा. पण हे उभा राहताना तिला चांगल्या वाईट घटना सांगा. आणि सर्वात महत्त्वाची विनंती आहे की आपल्याला काळजी आहे, आपण काळजीपोटी मुलींना मोबाईल देतो, आपण देतो त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, मोबाईलची आवश्यकता आहे, परंतु सर्वांना विनंती आहे की मुलींना अशा पद्धतीने अँड्रॉइड मोबाईल शक्यतो देऊ नका. छोटा मोबाईल द्या, तुम्हाला त्या संपर्कासाठी पाहिजे तर, ज्याच्यामध्ये व्हॉट्सअप फेसबुक काही नसावं, साधा मोबाईल तिला असावा. ह्याच्यापासून जर आपली मुलगी दूर कशी राहील याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. शक्य नाहीये, अडचण आहे. आपण पाहतो की मोबाईल नाही दिल्यामुळं दुर्दैवानं मागच्या ह्याच्यामध्ये आईला, वडिलांना आणि मुलाला प्राण गमवावा लागला. आजची पिढी फार वेगळ्या पद्धतीचा वेगळा विचार करते. खऱ्या अर्थानं तुमचं कौशल्य आहे, खऱ्या अर्थानं मी असं म्हणतो की तुमचं कौशल्य आहे की तुम्ही या काळामध्ये तुमच्या मुलांना आणि मुलींना कसे संस्कार देता हे फार महत्वाचं आहे. आपल्या धर्मशास्त्रामध्ये अनेक संस्काराचे केंद्रबिंदू आहेत, अनेक केंद्र सुरू आहेत. तर मी सर्वांना विनंती करेन की तुम्ही स्वतः धार्मिकतेचं आचरण करताना आपल्या मुलांना सुद्धा त्या धार्मिकतेकडे घेऊन जावं. काही प्रार्थना त्यांना म्हणाव्या म्हणण्यासाठी सांगाव्या, काही केंद्रामध्ये त्यांना आवर्जून पाठवावं, जेणेकरून त्या मुलांमध्ये त्या मुलींमध्ये एक वेगळा संस्कार निर्माण होईल. आणि मला खात्री आहे की जर तुम्ही सर्व सुसंस्कृत असाल, तुम्ही सर्व नियमांचं आचरण केलं तर निश्चित आपले मुलं मुली सुद्धा आपलंच आचरण करतात. आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथे आलेले शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि मैत्रिणी यांचे मी आभार व्यक्त करते. कॉलेज दादा पाटीलमध्ये त्यांचा दृष्टिकोन बघितला तर खूप चांगला आहे, कारण मुलगी माझी इथे ती मग घरी आल्यानंतर प्रत्येक गोष्ट माझ्याशी शेअर करते. काय झालं, काय नाही झालं, कुठं गेले, कुठं नाही, प्रत्येक गोष्ट शेअर करत राहते ती. काय खाल्लं पिल्लं, कोणी काही बोललं, सर काय म्हणले, मॅडम काय म्हणले, अशी कोणतीच गोष्ट ठेवत नाही की ती माझ्यापासून लपवून ठेवते. इथे आलेल्या सगळ्या भगिनी आहेत, त्यांनी पण आपल्या जर मुलीची अशी काळजी घेतली तर होणारे अन्याय जे आहेत ते ऐंशी टक्के तरी होणार नाहीत. मेन म्हणलं तर प्रत्येक आईने आपल्या मुलीची मैत्रीण व्हायला पाहिजे अगोदर, नंतर आई. हेच माझं सांगणं आहे. एवढं सांगून धन्यवाद.
तिकडं आले तर असं वाटायचं मी राशीन शहरात, खेळ राशीन गावात एकदम खेडेगावात आले. आता मी माझ्या मुलींचं कसं व्हायचं, शाळा शिक्षणाचं कसं व्हायचं, नववी दहावीपर्यंत जगदंबाला शिकले आणि मग नंतर कॉलेजला कसं गा काय करायचं नाही का. आणि ठीक आहे, तिने अगोदर निर्णय घेतला सायन्सला जायचं, परत निर्णय घेतला कॉमर्सला जायचं. कॉमर्समध्ये पण तिला नंतर मग ॲडमिशन मिळाला, सरांकडे विनंती केली, परत न मिळलं. आणि काय झालं, एक तर मग बसनी प्रवास, इतकं टेन्शन यायचं बसचा पण, की बस येता जाता काय तिला प्रॉब्लेम येतील का, काय होतील का नाही का. तर आपल्या रोहितदादांनी पण आपल्या एवढ्या सुविधा दिल्या, त्याच्यात मग सुविधा दिल्यामुळं आपल्याला बस पण व्यवस्थित मिळायला लागल्या. आणि इथं कॉलेजचं पण मला वाटायचं की काही सुविधा आहेत का नाही, आहे किंवा नाही, पण असं थोडं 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 कळत गेलं नाही का. आज ते कळलं. आणि प्रत्येक मिटिंगला आल्यामुळं खरं सांगते, त्या मॅडम म्हणलं तसं त्या त्या दरवेळेस मला मिटिंगला दिसतात आणि त्या जगदंबाला पण होत्या. माझी मुलगी पण त्यांच्या तिथंच होती, म्हणजे त्यांच्याबरोबरच होती. माझ्या मुलीला दहावीला त्र्याण्णव टक्के पडले होते. मला अभि म्हणजे अभिमान वाटतो सांगायला, मला माझ्या पहिल्या मुलीला ब्याण्णव त्र्याण्णव टक्के पडले, दुसरीला ऐंशी पडले. तर त्यांची पण मुलं खूप हुशार आणि त्या पण नेहमी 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 यायच्या. तर खरंच पालकांनी आलं पाहिजे नाही का, काही कार्यक्रम असले तरी कोणताही कार्यक्रम मिस न होता आलं पाहिजे. कारण प्रत्येक कार्यक्रमात आपल्याला घरी बसल्यानंतर दोन चांगले वाक्य कानावरती ऐकायला मिळतात, दोन चांगले शब्द आपल्याला कानावर ऐकायला मिळतात आणि त्यातनंच आपण आपण मुलांना घडवत असतो. तुम्हाला सांगता, सातच्या आत मुलींना घरात आपण बसवतो, मग मुलांना का नाही? मला तसं नाही म्हणायचं, मला मुलीचीच म्हणून मी सांगत नाही, पण खरं तर जबाबदार मुलगाच आहे, मुलींना त्रास देणारा मुलगाच आहे. मग आपण आपल्या मुलाला जर आपल्याला आपला मुलगा ज्यावेळेस एखादं त्याच्याकडनं कृत्य वाईट घडतं त्यावेळेस तो तो त्यावेळेस त्याला म्हणतो आपण इथं बस, जाऊ नको कुठं. मग आधीच तुम्ही सगळ्यांनी म्हटलंच पाहिजे त्याला की बाबा नाही तू जायचं सातच्या बाहेर सात नंतर बाहेर, कारण मुली पण दिसतात का तुम्हाला बाहेर? नाही दिसत. आणि कसं परत ना आता सगळ्यांनी सांगितलं की मोबाईल बद्दल नाही का, मग आपण जाणार लगेच मोबाईल घ्यायचा नाही, चला द्या इकडं, असं नाही. आता मुलांना एक काय काय मुलांना सवय लागलेली असते मोबाईलची, मग त्यांना हळूहळू ठीक आहे बाबा तू आता वापरतोय, ठीक आहे कसं वापरतोय काय वापरतोय, आपण पण थोडं. आता माझी मुलगी पण संध्याकाळची घेते मोबाईल, मग मी थोडीशी गाणी ऐकू घ्या गं, मला थोडासा अभ्यास करायचा आहे, मला कंटाळा येत नाही का गं, मग ठीक आहे ना, आपण पण थोडंसं लक्ष द्यायचं. आणि कसं होतं मुलांना पण थोडंसं आहे ना, आपण जास्त रागवलो ना तर ती ती मैत्रीण नसते. बघा का ना, एखादी मैत्रीण खूप गोड बोलती, मग ती मैत्रीण लवकर होती त्याची. आणि आपण जर त्यांना असं तिखट तिखट बोलत गेलो ना मग आपण जास्त लांब जातो. तर तसं नाही, पालकांनी थोडं गोड बोलून समंजसपणे. आणि मला एवढं सांगायचंय की जास्त वेळ मुलं आपल्याकडे आहेत, शिक्षकांकडे अगदी थोडा वेळ असतात, आणि आपण आहे ना त्यांना जास्तीत जास्त वेळ देऊन जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न करू शकतो. पण कसं होतं, आणि एका शिक्षकाला अगदी शंभर शंभर मुलं एका वेळेस त्यांना सांगावं लागतं, तर आपल्याकडे दोन किंवा तीन अपत्य आपल्याकडे असतात, आपण खूप त्यांना वेळ देऊ शकतो आणि आपण खूप चांगलं त्यांना घडवू शकतो. पण आपण आता सध्या काही ह्या युगात पैशाच्या मागं पळतो किंवा मग नाही का चला मला खूप काम आहे, मला मला वेळच नसतो, असं नाही. पण आता तुम्ही वेळ काढला ना तर खूप, आज तुमची मुलं शिक शिकली ना तर तुमची तीच संपत्ती आहे, तीच तेच तुमचं सगळं सगळ्यात मोठं धन आहे. एवढंच बोलून मी माझे भाषण संपवते.
मी जयश्री धामणे, सन्माननीय व्यासपीठ, विद्यार्थी आणि माता पालक मैत्रिणी, आपण हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलो आहोत. एकशे पंच्याहत्तर वर्षामध्ये स्त्री मुक्तीसाठी सती प्रथा अशा अनेक अनिष्ट रूढी परंपरा थांबवण्यासाठी अनेक महिलांनी योगदान दिले. आणि विशेष करून तुम्हाला सांगायचं म्हणलं तर गेल्या वर्षी आपल्या कॉलेजच्या सरांनी विधवा महिलांसाठी खास करून गंगा भगीरथी हा उपक्रम घेतला होता हळदी कुंकवाचा. तर समाजात स्त्रियांना मान सन्मान दिला जात नाही, पण सरांनी मुलींसमोर एक आदर्श निर्माण केला की इथून पुढच्या मुली किंवा महिला ह्या हळदी कुंकवापासून वंचित राहणार नाही. तर असा मोठा बदल घडवण्याचं काम या कॉलेजमध्ये केलं जातंय. सावित्रीबाई फुलेंनी भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली, पण आपण बदललो का याचं आत्मचिंतन करण्याची खरंच गरज आहे आज. हो, आम्ही बदललो, आमची घरं बदलली, कपडे बदलले, चंद्रावरती पोहोचलो, पण आमच्यातली विकृती आणि प्रवृत्ती बदलली नाही. आजही कित्येक महिलांना विधवा या अनिष्ट रूढी परंपरेमुळे अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय, त्यांचा शारीरिक मानसिक छळ केला जातोय. तर अशा परंपरा थांबवून त्यांचा सन्मान करायला हवा असं मला वाटतं. ज्या आईने केलेला स्वयंपाक चालतो, पण तिने केलेला नैवेद्य देवासमोर नेताना तिला बाजूला सारलं जातं.
तर देवाला एक प्रश्न विचारा. नैवेद्य करणारे हात एकच होते, नैवेद्य करणारे हात एकच होते, फक्त सौभाग्यवतीच्या ऐवजी विधवा हा शब्द आला. फक्त विधवा हा शब्द आला, आला म्हणून प्रसाद बदलतो का?
आताची माननीय प्राचार्य, इथं उपस्थित असलेले पत्रकार भाऊसाहेब आणि सगळे माननीय व्यासपीठावर बसलेले आणि माझ्या भगिनींनो, मी नेहमीच कॉलेजमध्ये येते, काही कार्यक्रम असले प्रत्येक कार्यक्रमाला येते, पण आज जे इथं तुम्ही कोऑपरेशन केलं, इथल्या तुमच्या ज्या स्टाफ मॅडम आहेत, प्रोफेसर मॅडम, त्यांनी पूर्ण आम्हाला कॉलेज म्हणजे पूर्ण दाखवलं की इथं सिनियर आहे, इथं ज्युनियर आहे, इथं प्रॅक्टिकल्स होतात, म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंट दाखवले, लायब्ररी दाखवली, लायब्ररीतले कुंभार सर त्यांच्याशी ओळख करून दिली, इथं मुलांसाठी किती सोयी आहेत हे दाखवलं, इथं मुलींसाठी आता सरांनी हॉस्टेलचं पण सांगितलं, तिथं पण खूप छान सोयी आहेत. म्हणजे हे सगळं ऐकून आम्हाला इतकं छान वाटलं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल माता पालक म्हणून की ह्या कॉलेजला ए प्लस प्लस मानांकन मिळालेलं आहे. त्यामुळे आजच्या ह्या हळदी कुंकवाच्या निमित्तानं मी प्राचार्यांचे परत एकदा अभिनंदन करते सर. आणि अशा कॉलेजमध्ये आमची मुलं शिकतायत त्याबद्दल मला पण खूप छान अभिमान आहे. आणि आता ते म्हणाले की आपल्या मुलांशी आपण मैत्रीचं नातं ठेवलं पाहिजे, तर मला एक मुलगी एक मुलगा आहे. मुलगी आता ग्रॅज्युएशनला आहे आणि मुलगा आता बारावी सायन्सला आहे सर. तो सुद्धा अगदी मैत्रिणीसारखं मला घरी आल्यावर सांगत असतो, म्हणजे कुठेही गेलं ना की मला तिच्या आधी लोक विचारतात की तुम्ही त्याची मोठी बहीण आहात का, म्हणजे त्यांच्या लक्षात येत नाही की मी आई आहे म्हणून. मध्ये त्याचं ऑपरेशन होतं सर सोलापुरात, तर ते डॉक्टर सुद्धा म्हणाले की पालकांची सही हवी आहे त्याला करून. मग तो म्हणला आई बाहेर बसली की, मग ते डॉक्टर येऊन मला म्हणले की तुम्ही त्याची आई आहात का, मोठ्या बहिणीसारखं म्हणजे तुमचं कोऑपरेशन आहे. म्हणजे आपण नुसतं घरातच नाही, बाहेर सुद्धा त्याच्या अभ्यासात सुद्धा, त्याच्या संस्कारांमध्ये सुद्धा त्याला इतकं छान घडवलं पाहिजे. फक्त मुलगीच नाही, मुलाला सुद्धा घडवा, मुलीलाच नाही तुमचे असं हे कर ते कर, फक्त मुलीलाच नका सांगू, मुलांना पण सांगा अरे असं करू नये, अशी मैत्री ठेवू नये, अशा ठिकाणी जाऊ नये. तुम्ही जसं मुलींना सांगता अगं असं काही वाटलं तर हे कर ते कर, तसं मुलांना सुद्धा सांगा. दोघांना सुद्धा योग्य मार्गदर्शन करा, दोघांची सुद्धा मैत्री मैत्रीण बनून राहा, त्यांना छान मार्गदर्शन करा, त्यांना छान प्रोत्साहन द्या आणि अशाच कार्यक्रमांना येत राहा माझ्या.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू.
मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.